badlapur मधील दोन चिमुकलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात पोलिसांनी तपास चांगल्या पद्धतीनं सुरू केला असला तरी ज्यावेळेस फिर्याद नोंदवण्यात आली होती त्यावेळेस पोलिसांनी एफ आय आर स्वतःच्या सोयीनुसार तयार केल्याचा आरोप होऊ लागलाय. दोन अत्याचाराच्या घटना वेगवेगळ्या असतानाही पोलिसांनी एकच एफ आय आर तयार केल्यानं त्या एफ आय आरमध्ये आता सुधारणा करून दोन स्वतंत्र एफ आय आर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सुरुवातीला पोलिसांनी केलेला हलगर्जीपणा आता उघड झाला आहे. badlapur च्या दोन चिमुकलीवर अत्याचाराची घटना घडली होती. त्यातील एका मुलीच्या सोबत झालेल्या अत्याचाराबाबत त्यांच्याच पालकांनी दुसऱ्या चिमुकलीच्या आजोबांना त्याची कल्पना दिली होती. त्यामुळे त्या आजोबांनी त्यांच्या नातीची वैद्यकीय तपासणी खासगी रुग्णालयात करून घेतली होती. त्या खासगी रुग्णालयाच्या वैद्यकीय अहवालात लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट करण्यात आले होते. हा अहवाल शाळेच्या मुख्याध्यापकांना दाखवल्यावर त्यांनी हा वैद्यकीय अहवाल कसा खोटा ठरवता येईल त्या अनुषंगानं प्रयत्न केले. एवढंच नव्हे तर हा प्रकार शाळेच्या बाहेर घडला असेल असे सांगून शाळेची आणि स्वतःची जबाबदारी झटकण्याचाही प्रयत्न केला. त्यानंतर पीडित मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर लागलीच गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ करण्यात आली. महिला सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केल्यानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली. मात्र एफ आय आर करताना दोन चिमुकल्यांचे स्वतंत्र एफ आय आर न करता एकत्रित एफ आय आर केल्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर संताप व्यक्त होतोय. हे प्रकरण तापल्यानंतर आता पोलीस प्रशासनानं अत्याचाराच्या दोन स्वतंत्र एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. घटनेचे गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न. पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेत असताना पोलिसांनी एफ आय आरमध्ये स्वतःच्या सोयीनुसार शब्दरचना रचली आहे. दोन स्वतंत्र गुन्हे असताना देखील एकाच फिर्यादीच्या नावावर दोन वेगवेगळ्या मुलींच्या अत्याचाराची एफ आय आर एकत्रित करण्यात आली. शाळेनेच फिरवली पाठ. पीडित मुलीची आई फिर्याद नोंदवण्यासाठी संघर्ष करत असताना शाळा प्रशासनानं त्या आईला हवी तशी मदत केली नाही, तसेच या प्रकरणापासून स्वतःला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला असा आरोप होऊ लागलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.